नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीच्या महाराष्ट्र बोर्डाच्या सायन्स या विषयाचा पहिला चॅप्टर सुरू करणार आहोत, गतीचे नियम. काय चॅप्टरचं नाव आहे? LAWS OF MOTION. याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे वेगवेगळ्या प्रकारच्या गती आणि त्यांचे प्रकार. तर सर्वात पहिल्यांदा गती म्हणजे काय हे बघणं आवश्यक आहे. गती, बरोबर. तर गती म्हणजे काय? तर when an object changes its position, it is said to be in motion, said to be in motion. जेव्हा एखादी वस्तू तिची जागा बदलते, तिची स्थिती बदलते, वस्तू स्थिती बदलते, वस्तू स्थिती बदलते, स्थिती बदलते, तर ती गतिमान होते, गतिमान होते किंवा गतीमध्ये येते. जेव्हा वस्तू गतीमध्ये येते, जेव्हा वस्तू तिची, बघा एक वस्तू या ठिकाणी आहे, ए ठिकाणी वस्तू आहे, या ठिकाणी आहे बी ठिकाण. ही वस्तू चालत चालत इथे गेली आणि तुम्ही पाहिली तर तुम्हाला दिसणार आहे ही वस्तू या ठिकाणाहून इकडे गेली, बरोबर. ही वस्तू हलल्यानंतर तुम्हाला कळतं की काय झालंय, गती झाली. कोणतीही वस्तू बिना एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी न जाता जर ती एकाच ठिकाणी राहिली तर तुम्हाला कळणारच नाही गती झाली की नाही झाली. गती होण्यासाठी एका वस्तूनं तिची स्थिती, तिची जागा बदलली पाहिजे, बरोबर. तर आपण काय म्हणतो, गती झाली, राईट. तर हे आहे गतीची definition. When an object changes its position, it is said to be in motion. वस्तू तिची स्थिती बदलते, गतिमान होते, बरोबर. एका ठिकाणाहून ती दुसऱ्या ठिकाणी जाते, त्यावेळेस तिला ती गतीमध्ये आहे असे म्हटले जाते. गती आणि गतीचे नियम या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. परंतु चॅप्टर सुरू करण्याच्या अगोदर महत्त्वाच्या गोष्टी, सदिश आणि अदिश राशी काय असतात हे आपण बघून या चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. तर बघूयात सदिश आणि अदिश राशी काय आहे.